नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ओबीसी नेतृत्व माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचा रविवारी जत तालुका दौरा यशस्वी करण्यात येणार. तुकाराम माळी. जालना जिल्ह्यातील वडीगोद्री इथं ओबीसींच्या विविध मागण्यांसाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे 10 दिवस उपोषणास बसून राज्य सरकारकडून आश्वासन मिळाल्याने उपोषण स्थगित करण्यात आले होते. ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या मूळ आरक्षणाबाबत मराठा समाजाचा समावेश करू नये, तसेच लेखी आश्वासन मुख्यमंत्री महोदयाकडून मिळाले. कुणबीच्या लाखो बोगस नोंदींची त्वरित दखल घेऊन त्या रद्द करण्यात याव्यात. ओबीसींच्या आर्थिक विकास महामंडळाला आर्थिक तरतूद व्हावी. ओबीसींच्या वसतिगृहाची प्रत्येक जिल्ह्यात योजना कार्यान्वित व्हावी. ओबीसींची जातनिहाय जनगणना व्हावी, यासाठी राज्य सरकारच्याकडून आश्वासनानंतर लक्ष्मण हाकेंचं उपोषण स्थगित केले होते. अधिवेशन काळात सर्वपक्षीय बैठकीचं नियोजन. राज्य सरकार ओबीसींच्या मागण्यांसंदर्भात सकारात्मक असून अधिवेशनाच्या काळात त्यावर चर्चा करण्यात येणार आहे. 10 दिवस सुरू असलेले ओबीसी आरक्षण बचाव अखेर लक्ष्मण हाके यांनी संपवलं होतं. ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का लागणार नाही. तसेच ओबीसी आरक्षणासंबंधी लक्ष्मण हाके यांच्या मागणीवर राज्य सरकार सकारात्मक असल्याचं आश्वासन मिळाल्यानंतर त्यांनी हे आंदोलन स्थगित केलं होतं. मंत्री छगन भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्याच्या मंत्र्यांचं एक शिष्टमंडळ लक्ष्मण हाके यांच्या भेटीला गेले होते. त्यावेळी या शिष्टमंडळाने आरक्षणावर राज्य सरकारची काय भूमिका आहे याची माहिती हाके यांना दिली. त्याचवेळी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांनी आपलं उपोषण मागं घ्यावं अशी विनंती या शिष्टमंडळाकडून करण्यात आली. बोगस सर्टिफिकेट देणाऱ्यांवर आणि घेणाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार असल्याचं राज्य सरकारने आश्वासन दिलं. त्यावर श्वेतपत्रिका काढावी आणि ते जाहीर करावं या सरकारकडून न्यायाची अपेक्षा आहे. पंचायत राजच्या निवडणुका आता ओबीसी आरक्षण देऊन घेणार की त्याशिवाय घेणार हे शासनानं स्पष्ट करावं. अधिवेशन काळात सर्वपक्षीय बैठक होणार असून त्यामध्ये चर्चा होऊन निर्णय घेण्यात येईल या सरकारनं आश्वासन दिलं. राज्याचे मंत्री छगन भुजबळ बोलताना म्हणाले की आमच्यावरचा अन्याय कधी संपणार? आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. अन्याय झालेले समाज हळूहळू पुढे यावेत यासाठी आरक्षण आहे. आम्ही यापुढे सगळे एकत्र राहिला तर तुमचं आरक्षण टिकेल. हातावर हात ठेवून बसला तर काही होणार नाही. यापुढे लोकशक्ती एकत्र आली तर धनशक्तीचा पराभव होणार. विधानसभा आणि लोकसभेत आरक्षण हवं. जातनिहाय जनगणनेला देवेंद्र फडणवीसांचा पाठिंबा आहे. काही जण ओबीसी प्रवर्गातून आणि 10 टक्क्यातूनही आरक्षण घेतात.
खोटे कुणबी दाखले देणाऱ्यांवरती गुन्हे दाखल करणार. ओबीसींना प्रमाणपत्र हवं असेल तर 10 महिने थांबावं लागेल. आपल्याला लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे. दलित आदिवासी समाज तुमच्यासोबत आहे. राज्यात अनेक ठिकाणी खोटे दाखले वाटले. ज्यांनी खोटे दाखले वाटले त्यांच्यावर कारवाई व्हायला हवी. खोटे दाखले पुन्हा एकदा तपासले जाणार. खोटे दाखले देणाऱ्यांवर गुन्हा दाखल होणार. दाखले देण्याचे पूर्वीचे जे नियम आहेत ते सुप्रीम कोर्टाच्या नियमानुसार आहेत. कोणतेही असंवैधानिक नियम करू नये अशी खंबीर भूमिका घेऊन ओबीसी वर्गाचा लढा यशस्वी करण्याबद्दल त्यांचे भव्य स्वागत जत तालुक्यात करण्यात येणार आहे. ओबीसी बांधवांनी 14 जुलैच्या एक रविवार आपल्या आरक्षणाच्या संरक्षणासाठी द्यावा. यामध्ये आपली दुचाकी, चारचाकी गाडी घेऊन रॅलीमध्ये सहभागी व्हावे. रॅली मार्गाचे गावात स्वागत नियोजन करण्यात आले. जत शहरात क्रीडा संकुल, पाण्याची टाकी, पंचायत समिती, शिवाजी महाराज पुतळा, शिवाजी पेठ, संभाजी चौक, किस्मत चौक, लोखंडी पूल, मंगळवार पेठ, गांधी चौक, बनाळीकर चौक, राणा प्रताप चौक, बसवेश्वर पुतळा, आरळी कॉर्नर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, संभाजी चौक, सांगोला रोड, सोलनकर चौक ते सातारा रोड असा रॅलीचा मार्ग असून त्यानुसार आपल्या भागात रॅलीचं भव्य स्वागत करून ओबीसी जागृत करावा. नियोजन बैठकीत तुकाराम माळी, शंकरराव वगरे, शिवाजीराव गडदे, सोमन्ना हके, राजेंद्र कोळेकर, परशुराम मोरे, नागनाथ मोटे, दिनकर पतंगे, तायप्पा वाघमोडे, रमेश कोळेकर, राजेंद्र अरळी, अनिल मिसाळ, गंगाधर देवकते, प्रकाश मोटे, आशाराम चौगुले, रमेश माळी आदी मान्यवर उपस्थित होते.
राज्याचे ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके यांचा जत तालुक्यामध्ये जत सकल ओबीसी आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्तानं जतमध्ये येणार आहेत आणि त्याच्या निमित्तानं जतमध्ये त्यांच्या स्वागताची जंगी तयारी सकल ओबीसी जत तालुक्याच्या वतीनं होत आहे. त्या रॅलीला आम्ही 101 फोर व्हीलर गाड्यांची आणि 500 मोटरसायकलची रॅली असं नियोजन करणार आहोत आणि जत शहरातून ही संदेश यात्रा प्रत्येक चौकातून जत शहरातून त्याचं नियोजन करत आहोत. त्यासाठी जत सकल ओबीसीच्या समाजाच्या वतीनं परशुराम भैया शहराध्यक्ष आहेत आणि आमचे ओबीसीचे नेते माळी सर आहेत आणि संपूर्ण जत तालुक्यातल्या सकल ओबीसी समाजाच्या वतीनं लक्ष्मण हाकेंचं जंगी स्वागत करून ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाला ताकद देण्यासाठी या रॅलीचं नियोजन केलेलं आहे आणि त्याचं मोठ्या प्रमाणात आम्ही नियोजन करणार आहोत.